मित्रांनो, Prashn Uttar Marathi चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आजचा प्रश्न आहे, S I P म्हणजे काय किंवा sip म्हणजे काय? तर आजच्या व्हिडिओमध्ये वीस गोष्टी देत आहे, जे की तुमची गुंतवणूक ही मोठ्या स्वरूपात होऊ शकते, तुम्हाला चांगला परतावा मिळू शकतो. आता S I P म्हणजे सिस्टमॅटिक इन्व्हेस्टमेंट प्लॅन, जो म्युच्युअल फंडात नियमित गुंतवणुकीसाठी वापरला जातो. दोन नंबरचा आहे S I पीची संकल्पना. गुंतवणूक गुंतवणूकदार ठराविक रक्कम दरमहा किंवा ठराविक कालावधीत गुंतवू शकतो. तीन नंबरचा आहे S I पीची गरज काय आहे? तर मोठी रक्कम एकाच वेळी गुंतवण्याऐवजी लहान लहान हप्त्यात गुंतवणूक करता येते, त्यामुळे आर्थिक ताण येत नाही. चार नंबरचं S I P कसा कार्य करतो? दरमहा गुंतवलेली रक्कम म्युच्युअल फंडात जाऊन त्या दिवशीच्या N A V net asset व्हॅल्यूप्रमाणे units वाटप होते. लाँग टर्म गुंतवणूक. S I P दीर्घकालीन संपत्ती निर्माण करण्यासाठी उपयुक्त आहे, कारण व्याजाच्या चक्रवाढीचा फायदा मिळतो आपल्याला. पुढचं घेऊया सहा नंबरचा चक्रवाढ व्याजाचा फायदा. नियमित गुंतवणुकीमुळे व्यवहारही व्याजावरही व्याज मिळते, ज्यामुळे मोठी संपत्ती निर्माण होते. सात नंबरचं मार्केट जोखीम कमी होते. S I पीमुळे बाजारातील चढ उतारांचा परिणाम कमी होतो, कारण दरमहा ठराविक रक्कम गुंतवली जाते. विविध प्रकारचे S I P: regular S I P, flexi S I P, top up S I P आणि performance link S I P असे वेगवेगळे प्रकार असतात मित्रांनो S I पीचे. नऊ नंबरचं कमी गुंतवणुकीत सुरुवात. फक्त पाचशे रुपयापासून तुम्ही सुरू करू शकतात, त्यामुळे छोटे गुंतवणूकदार सुरुवात करू शकतात. आणि मित्रांनो, सर्व माहिती वेबसाईटवरती आहे, खाली Link दिलेली आहे Prashn Uttar Marathi dot com याच्यावरती, त्याच्यावरती तुम्हाला पूर्ण डिटेलमध्ये मराठीमध्ये माहिती मिळू शकेल, तर नक्की व्हिजिट करा. आता लिक्विडिटी. S I पीमधील गुंतवणूकदार कोणत्याही वेळी पैसे काढू शकतो, परंतु लाँग टर्म गुंतवणूक फायदेशीर असते. Top up S I P. उत्पन्न वाढल्यास S I पीची रक्कम वाढवण्याचा पर्याय रूप उपलब्ध असतो. कृपया चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. तेरा नंबरचं डायव्हर्सिफिकेशन. S I P विविध प्रकारच्या इक्विटी आणि डेट फंडामध्ये गुंतवणुकीची संधी देते. तुम्हाला जर चांगले S I P पाहिजे असतील तर मला कमेंट करा, मी तुम्हाला लिस्ट देईल काढून. चौदा नंबरचं टॅक्स इम्पॅक्ट. लाँग टर्म आणि short term capital gain tax S I पीमधील गुंतवणूकदाराला लाभ होतो. स्टॉप किंवा बदल करता येतो. S I P कधीही बदल करा, बंद करता येते किंवा त्याचं चेंजही करू शकतात तुम्ही. मार्केट टायमिंग गरजेचं असतं, तर S I पीमध्ये नियमित गुंतवणुकीमुळे गुंतवणूकदाराला दाराला मार्केटच्या चढउतारांचा विचार करावा लागत नाही. अनुशासनात्मक गुंतवणूक. नियमित गुंतवणुकीमुळे आर्थिक शिस्त लागते आणि बचतीची सवय लागते. मित्रांनो, S I P हा एफ डीपेक्षा चांगला पर्याय असतो. S I P आणि मुदत ठेव. S I पीमध्ये एफ डीपेक्षा जास्त परतावा मिळू शकतो, तसेच लवचिकताही असते. शेवटचे दोन घेऊया. तत्पूर्वी पुन्हा रिक्वेस्ट करतो की कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. शेवटचं घेऊया वीस नंबरचं. याच्यामध्ये आहे भविष्यासाठी योग्य पर्याय. सेवानिवृत्ती, मुलांचं शिक्षण, घर खरेदी, कार खरेदी, S I P एक चांगला पर्याय आहे. धन्यवाद मित्रांनो, बाय बाय.